नमस्कार, Arisha Puneri चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आत्ता धपाटे हा मस्तपैकी तिखट पदार्थ म्हणजे पोळीसारखा पदार्थ बनवणार आहे. त्यासाठी मी हे घेतलेलं साहित्य, हे मिरच्या घेतलेल्या आहेत, ही बारीक कापून घेतलेली कोथिंबीर आहे, ही मसाल्यात घालायला थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, हे लसूण आहे, हे जिरं आहे, हे मीठ आहे, हे तेल आहे. हे सगळं आपल्याला हे मिक्सरच्या डब्यामध्ये आपण घालून हे मिक्सर जेवढं तिखट लागतं तेवढ्या मिरच्या आपण घ्या. मी एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मी लसूण लसूण एवढा घेणार आहे. हे जिरं मी घेणार आहे आणि हे कोथिंबीर, कोथिंबीर बरोबर कोथिंबीरपासून मस्त हिरवागार कलर आपल्या धपाट्याला येत असतं म्हणून हे कोथिंबीर हे मी आता बारीक करून घेणार आहे. आहे त्यामध्ये मी ज्वारी, बाजरी, गहू थोडेसे सगळ्या डाळी घातलेल्या आहेत. सगळ्या डाळी घातल्यामुळे ह्याला खूप छान टेस्ट येत असते. हे मी आता हे पीठ आता मी हे चाळून घेणार आहे. हे सगळं चाळून झाल्यानंतर आणि मिरची बारीक करून घेतल्यानंतर आपणास दाखवते. हे पीठ मी आत्ताच चाळून घेतलेले आहे आणि हे मिरची लसूण ही पेस्ट मी केलेली आहे. जादा पण असे बारीक केलेली नाही, पण भाजी झालेली आहे बारीक. मी आता ह्याच्यामध्ये हे सगळं घालते मसाला. ह्याच्यामध्ये मसाला घातल्यानंतर हे मीठ एवढं घालते. आता हे सगळं मिक्स करून हे पीठ मळते आणि नंतर आपणास थोड्या वेळाने दाखवते. पीठ मी मस्तपैकी मळून घेतलेलं आहे आणि आत्ता मी हे कॉटनचा रुमाल एक मस्तपैकी भिजवून धुवून स्वच्छ भिजवून घेतलेला आहे आणि हे कॉटनच्या रुमालावर मी आता हे आपणास करून दाखवणार आहे. त्यासाठी मी हा तवा गरम करण्यास ठेवते. कापड भिजवून मी घेतलेलं आहे आणि आता हे मी कापड भिजवल्यानंतर ह्याच्यावर मी आज माझ्या हाताने मी हे धपाटा माझ्या हातानेच बनवणार आहे. पाण्याचा हात लावायचा म्हणजे पसरतं ते. बघा किती छान पीठ माझं जमून आलेलं आहे. ह्यामध्ये मी अक्का उडीद घातलेले आहे, उडदाची डाळ घातलेली नाही, कारण अक्का उडीद आमच्या घरचे होते म्हणून मी ह्याच्यात घातलेले आहेत. हे इतकं छान लागतं खायला. आणि ह्याच्या म ह्याच्यावर बरोबर चवळीची उसळ, दही, लोणचं काय पण आपण खाऊ शकतो आणि खायला एकदम टेस्ट तोंडाला येते. म्हणून हे धपाटे तुम्ही कधी पण असं त्याच्यामध्ये मी आता माझ्या बोटानेच हे असे एक मस्तपैकी होल पाडून घेत आहे, तेल लावत आहे. हे असं कापडाने आपण त्याच्यावर धपाटे टाकायचे, त्याच्यावरून असं पाणी मारायचं म्हणजे सहज निघतं ते कापड. हे बघा किती छान धपाटा माझा झाला. त्याच्यावर का झाकून घालायचं. हे कापड आपण थोडं पाणी लावून घेऊया. ते आपण हाताने असं दोन हाताने पसरा, एका हाताने पसरा, पाण्यात हात घेऊन पसरायचं म्हणजे छान पसरतं. जेवढे आपण पातळ पातळ करू ना तेवढे खाण्यात टेस्टी लागतं. हे माझं बनवून झालेलं आहे. आता मी ह्याला होल्ड पाडून घेते. आता हे शेकायला ठेवलेलं आहे, हे माझं तयार झालेलं आहे. हे माझं एकदम बघा किती छानपैकी माझं हे धपाटे तयार झालेलं आहे. आता मी काढून ह्या प्लेटमध्ये ठेवते. आता दुसरे टाकते, त्याला पाण्याचा हातून वरून लावत आहे आणि ह्याच्यात प्लेट टाकते. आणि माझं धपाटे झालेलं आहे, एकदम खाण्यास पण एकदम टेस्टी लागणार आहे. मी आता सगळं केल्यानंतर आपणास दाखवते. माझा हा धपाट्याचा व्हिडिओ बनवून तयार झालेला आहे. किती छान धपाटे आलेले आहेत बघा, खाण्यास पण एकदम छान लागणार आहेत. ती चवळीची उसळ, दही ह्याच्याबरोबर खाऊ शकतो किंवा लोणचं आपल्याजवळ जो चटणी असेल त्याच्याबरोबर खाऊ शकतो. आणि तोंडाला खूप चव येत असते ह्या धपाट्यामुळं, कारण हे धपाटा पौष्टिक आहे. त्यामुळे तुम्ही हे नक्की बनवा. आणि माझा व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला पसंत आला तर लाईक करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.